परभणी लोकसभेची उमेदवारी लढवलेले आलमगीर खान यांना दीड लाख मतं मिळाले होते. असे लोकप्रिय आलमगीर खान यांनी अनेक कार्यकर्त्यांसह राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे जिल्हा काँग्रेस पार्टीमध्ये उत्साहाचे वातावरण होते. यावेळी त्यांचा अनेक मान्यवरांनी सत्कार केला. तसेच आलमगीर खान यांच्या परभणी जिल्ह्यात मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ता त्यांच्या सोबत आहेत. नक्कीच परभणी जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढवतील. आलमगीर खान यांच्या काँग्रेस प्रवेशमुळे आलमगीर खान यांनी दोन हजार एकोणीस परभणी लोकसभा लढवलेली होती. त्यावेळी परभणी लोकसभा जनतांनी भरभरून साथ दिली होती. आजही आलमगीर खान यांच्या वर्चस्व कायम. गोरगरिबांसाठी परभणी जिल्ह्यात काम करणारा नेता, सर्वांना सोबत घेऊन चालणारा नेता आलमगीर खान येणाऱ्या काळात राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आलमगीर खान यांच्यावर फार मोठी जिम्मेदारी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीतर्फे भेटू शकते. Maharashtra Samachar, परवेज शेख, परभणी.
आदरणीय आदरणीय प्रांताध्यक्ष आणि अमित भैयांना विनंती करतो की श्री आलमगीर खान यांनी या ठिकाणी दोन हजार एकोणीस ला वंचितच्या वे लोकसभेची निवडणूक लढवली होती ते आलमगीर खान.
कोण आला रे, कोण आला? कोण? कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? एकच साहेब, एकच साहेब. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.